नंबर टाकाय गाड्या गाड्या सुटल्या सुटला या मैदानाचा क्रमांक अकरा बैलगाडी मालक कोण होत सेमी साडी पात्र लढात चालली एक गाडी बाहेर गेली बाहेर गेलेल्या गाडीवर लक्ष द्या सुंदर अशी लढा चालू आहे सुंदर गाड्या पाहतात सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढा चालू आहे अलीकडं बकासूर आहे आणि पलीकडं वागेरी कर होते क्रमांक अकरा चा आहे तास क्रमांक चार वरून लावली गाडी नाथ साहेब प्रसन धुमा सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांक लावली त्या गाडी मालकाचा बबलू चाचाचा हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पाहाली उजवीला पाहा नाथसाहेब प्रसन्न प्रसन शेठ धुमास उजगाव अर्णव शेठ साळुंके आणि स्वामी साई सचिन शेठ घरात वरचे ओले यांचा बकासूर पाळा आणि डावीला पाळा ज्योतिर्लिंग प्रसन्न अनुजा नितीन शेवाय हडपसर यांची नवीन खरेदी पाखऱ्या सुंदर अशी गाडी पाळाली पाखऱ्या आणि बकासूरची सुंदर गाडी आणली बबलूच्या किल्ले मच्छिंद्र गडकर आणि गाडी सेमीसाठी पात्र वळवा बारा वळवा बारा ऐकला काळूबाई प्रसन्न शौर्य सागर जाधव